अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाचे नवनियुक्त पदाधिकारी पदग्रहण सोहळा संपन्न. आज दिनांक 10/3/24 रोजी 12 वाजता धुळे शहरातील पद्मश्री हॉल, वाडीभोकर रोड, विजय पोलीस कॉलनी, देवपूर, धुळे या ठिकाणी हा कार्यक्रम हॉलमध्ये घेण्यात आला. यावेळेस अँटी करप्शन ब्युरो इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिल्ली बिपिन कुमार यांच्या उपस्थित हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. महाराष्ट्र राज्य अँटी करप्शन ब्युरो पुणे रामचंद्र साबळे, महिला प्रदेशाध्यक्ष सीमाताई पांचाळ, राजेश विरकर, रिटायर्ड कर्नल, सेवानिवृत्त कर्नल उत्तमराव पाटील, उद्योजक पराग आहिरे, महादेव भैया परदेशी, एन.सी. आबा पाटील आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित कार्यक्रम पार पडला. यावेळेस महिला पदाधिकारी मायादेवी परदेशी, प्रभादेवी परदेशी, बीजेपीच्या वैशाली सिरसाट आदी उपस्थित होते. नवीन पदाधिकारी यांची नियुक्ती केली. धुळे महानगर प्रमुख जगन बापू ताकते, महिला अध्यक्ष उर्मिलाताई वाल्मिक पाटील, विक्रांत जगताप, प्रीतम पाटील, संजय नेतकर, सनी पवार, अनिल वाघ, विकास गिरी, मयूर शिंदे, मोहन दहीहंडे या सर्वांना नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यतत्पर राहू असा विश्वास जगन बापू ताकटे यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कविराज दत्तात्रय कल्याणकर, रामचंद्र साबळे, श्रीमती पूनम बेडसे यांनी केले. यावेळी धुळे शहर नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
आज आमच्या धुळे इथे अँटी करप्शन ब्युरोमध्ये, अँटी करप्शन ऑफ इंडिया यामध्ये आमची निवड झालेली आहे. आमचे अध्यक्ष जगन बापू ताकटे साहेब, नंतर मी जिल्हाध्यक्ष सौ उर्मिला वाल्मिक पाटील, संजय आबा नेतकर आणि विक्रांत जगताप अशी आमची पाच जणांची नियुक्ती झाली. तसेच आमचे आणखीन पदाधिकारी आहेत, चेतन भाऊ आहेत, मयूर शिंदे आहेत. तर आज आम्हाला आमच्यासाठी सगळे इथे मान्यवर जे आलेले आहे त्यांचेही आम्ही आभार मानतो. त्यांच्या शुभेच्छा पण आम्ही स्वीकारल्या. त्यांनी आमच्या शब्दाला मान दिला, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि आम्ही आता तत्पर सेवेत राहणार आहोत. भ्रष्टाचार मुक्त भारत हा कार्यक्रम हे आमचं स्लोगन आहे आणि ते आम्ही पूर्णत्वास नेऊ. आम्ही तत्पर राहणार आहोत. कुठलाही आम्हाला बोलवण्यात आलं, आमच्याकडे कोणतं काम सोपवण्यात आलं, आम्ही तत्क्षणी तिथे जाणार आहोत. आमची टीम पूर्ण सर्व मिळून एकदा बोला, भ्रष्टाचार मुक्त भारत झालाच पाहिजे. भ्रष्टाचार मुक्त भारत.
आणि सगळ्या बंधू भगिनी, सगळ्यांना माझं म्हणणं आहे, न लाजता तुमच्या सगळ्या आलेल्या तक्रारी किंवा काही समस्या असतील, आम्ही गोपनीय ठेवू. आम्हाला मदत करा, सहकार्य करा, आम्ही तुमच्या सेवेत हजर राहू.
धुळे जिल्हा अँटी करप्शन ब्युरोमध्ये आज आमचे संस्थापक अध्यक्ष इम्रान खान साहेब, राम साबळे साहेब यांच्या आदेशाने जी आमची आज निवड झाली आहे, अँटी करप्शन ब्युरोला आमचे विक्रांत साहेब जगताप आहे, त्यांची धुळे जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. आमच्या ताई साहेब उर्मिलाताई पाटील यांची जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे आणि मी जगन बाबू ताकटे, माझी धुळे महानगर म्हणून त्यांनी निवड झाली आहे आणि आपले संजय आबा नेतकर यांची धुळे तालुका म्हणून निवड झाली आहे. तसेच आमचे चेतन भाऊ पाटील आणि मयूर भाऊ शिंदे यांची निवड झाली आहे. आमच्यावर जो त्यांनी विश्वास दाखवला तो आम्ही पूर्ण करण्यास तयार आहे. अँटी करप्शन ब्युरोमध्ये आम्हाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी मान्यवरांनी आज आम्हाला आशीर्वाद दिले, त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो. अँटी करप्शन ब्युरोमध्ये आमच्यावर जो त्यांनी विश्वास दाखवला, आम्ही तो पूर्ण करण्यासाठी आम्ही तयार आहोत. भ्रष्टाचार मुक्त भारत हा आम्ही आज करणारच, कारण भ्रष्टाचार मुक्त हा भारत झालाच पाहिजे. अनेक समस्या आहेत, कोणी माता भगिनी, कोणावर अत्याचार झाला, कोणा गोरगरिबावर कोणी पैसे मागितले, त्यांच्यासाठी आम्ही तत्पर सेवेसाठी आम्ही हजर आहोत. अँटी करप्शन ब्युरोमध्ये आम्हाला, आम्ही सर्वांना सहकार्य करू अशी आम्ही इच्छा ठेवतो आणि कोणाची काही आवड असली, कोणाची काही निवड असली तरी आम्ही ते सहकार्य करू. आणि ज्यांनी ज्यांनी आमच्यावर काही भ्रष्टाचार मुक्त भारतमध्ये सहकार्य केलं, त्यांचं नाव आम्ही गुप्त ठेवू, त्यांचं नाव आम्ही पुन्हा येऊ देणार नाही. भारत मुक्त सरकार म्हणजे भ्रष्टाचार मुक्त सरकार आम्ही करण्याचा प्रयत्न करू.